अरे इंग्रजांच्या काळातच्या अजूनपर्यंत दिडशे वर्ष झाली मी त्याच्यात तेवढी ताकद आहे अजून माझ्याकडे. मग तर धन्यवाद, thank you.
पुढे घ्या, पुढे घ्या.
नक्कीच आपण बघतायत रुपेश कडव अगदी दिलखुलास. तब्येत सध्या ठीक नाही, त्याचं ते बोलणं असतं, प्रत्येक कलाकाराचं तसंच असतं, माझी तब्येत ठीक नाही. तर मी विनंती करेन रुपेशला दोन शब्द नक्कीच सांगा.
हॅलो, सर्वप्रथम सर्व माझ्या आदिवासी बांधवांना मानाचा जोहार आणि जोहार. आणि आदिवासी समाजाच्या स्वातंत्र्यासाठी, अस्मितेसाठी आणि अस्तित्वासाठी बऱ्याचशा क्रांतिकारकांनी प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं. अशा बिरसा मुंडा आबा, धरतीबा आबा असतील, झलकारीबाई असतील किंवा राघोजी भांगरा हे असतील, यांना सर्वांना वंदन करून सर्वांना पुन्हा एकदा मानाचा जोहार. अं, आणि इथे सर्व मान्यवरांचे शब्दसुमनांनी अं, स्वागत करतो आणि मला या मंचावर, एकता परिषदेच्या मंचावर आमंत्रित केल्याबद्दल अं, प्र- प्रदीप दादा यांचे आभार मानतो, आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.